चारशे वर्षापासून हा मराठा समाज महाराष्ट्राचं नेतृत्व करतो. त्याचबरोबर त्यांच्यानंतर जे काही त्यांनी डेप्युटेशन केलं सरदारांचं, पेशव्यांचं, त्यांनी पूर्ण भारताचं नेतृत्व केलं आहे. आणि आज अशी अवस्था आहे, ज्यावेळेला लोकशाही या भारत भारतामध्ये लागू झाली तेव्हा नेमकंच माणसांची डोकी मोजली गेली, पण डोक्यात काय आहे त्याची कोणी दखलच घेतलेली नाही आहे. मतांची संख्या किती, सदस्यांची संख्या किती, आमदारांची संख्या किती, खासदारांची संख्या किती, याच्यावर सगळं आजचं शासन यंत्रणा बनलेली आहे. तर या सरांनी आता जे काही प्रॉब्लेम्स मांडले, हे प्रॉब्लेम बहुत करून सगळ्या लोकांना माहिती आहे, पण मी याच्यावर सोल्युशन सांगतो. मराठा समाजाकडे ज्याच्यात कुणबी वगैरे सगळे साम सामील आहेत, अशा मराठा समाजाकडे परंपरागत शेती आहे. शेतीचा मालक आहे. जो जमिनीचा मालक आहे तो खरा या पृथ्वीचा मालक होतो. आणि त्या शेतीचे आता काही कालांतराने जेव्हा भाऊ भाऊ बहिणी असे तुकडे पडलेत, त्यावेळेला मराठा समाज आर्थिकदृष्ट्या कमजोर व्हायला लागला आणि म्हणून तो नोकरीकडे, व्यापाराकडे, उद्योगधंद्याकडे वळायला लागला. तर मराठा समाजामध्ये जी काही कमतरता आहे ती जी अभ्यासली आम्ही, ती निर्मूलन करणं खूप आवश्यक आहे. जसं महात्मा ज्योतिबा फुले यांनी सांगितलं होतं तसं आपल्या समाजामध्ये आजच्या तारखेला जे मी काही संपूर्ण खानदेश आणि महाराष्ट्रातून फिरतो, बुद्धी, विद्या, नीती आणि स्वाभिमान याची कमतरता जाणवते. माझ्या गावामध्ये जर समजा एक माणूस प्रोफेसर झाला तर माझं गाव त्याचा सत्कार करत नाही, पण एक माणूस जर समजा पोलीस झाला, आर पी एफ झाला तर त्याचा सत्कार करतं. याच्यावरून आमच्या मराठा समाजाची एक नीती लक्षात येत असते. जो माणूस क्रिएटिव्ह असतो, जो अनेक लोकांना घडवतो, त्या माणसाकडे आम्ही दुर्लक्ष करतो. अशा मराठा समाजामध्ये अनेक बुद्धिमान माणसं पुढे आलीत, त्यांनी मार्गदर्शन केलं, पण त्यांनी त्या आपल्या समाजाने त्यांना निग्लेक्ट केलं. मराठा समाजाचं नेतृत्व खरोखर उभं करायचं असेल इतर समाजाच्या तुलनेने आणि सगळ्या समाजाचं जर नेतृत्व आपल्या मराठा समाजाने करायचं असेल तर तुम्हाला मराठा समाजातील कार्यक्षम, प्रामाणिक, नीतिमान माणसांना पुढे ठेवावं लागेल. छत्रपती शिवाजी महाराजांना सगळ्या जाती जमातांनी मानलं असं तुम्ही इतिहासात वाचता, त्याचं कारणच एक होतं की शिवाजी महाराज खूप नीतिमान होते. राज्य जरी करायचं असेल, संपत्ती जरी करायची असेल, वसुली जरी करायची असेल, सुरतेवर हल्ला जरी करायचा असेल, पण नीतीचा अवलंब केला म्हणून सगळे भारतातील जे काही लोक होते, अठरा पगड जातींशिवाय मुसलमान सुद्धा त्यांच्या छावलीखाली, नेतृत्वाखाली आले. म्हणून नीती खूप महत्वाची आहे. आज आमच्या समाजामध्ये दोन भाऊ दोन बहिणी असे लढतात, नवरा बायको असे लढतात, कोर्ट कचेऱ्या करतात, आणि जो माणूस मोठं कष्ट करून दहा वर्षात एखाद लाखाची शिल्लक पाडतो, ती सगळी शिल्लक पोलीस आणि वकील वगैरे डॉक्टर सगळे खाऊन जात असतात. आणि म्हणून समाज कंगाल झालेला आहे. आणि म्हणून न्यायाची आणि नीतीची खूप आवश्यकता आहे. आणि म्हणून आम्ही आधी नीतीचा अवलंब केला पाहिजे.
हे तुझं हे माझं, नाही तर आमचं कौरव पांडवांसारखं होईल. धृतराष्ट्र डोळे लावून बसलेला आहे आणि कृष्ण सांगतो कुठेतरी यांना पाच गावं द्या, तेव्हा कौरव सांगतो आम्ही याला सुईच्या टोकावर मावेल एवढंही देणार नाही. अशी नीती होती, म्हणून ते युद्ध झाले, नाश झाला कुरुवंशाचा. तसं आमच्या मराठा समाजाचा नाश जर टाळायचा असेल तर आम्हाला याचा अवलंब करावाच लागेल. हे माझं आणि हे तुझं, आणि रक्षण करावं लागेल. जर समजा कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेचं यांनी सन्मानपूर्वक त्यांनी परतावणी केली शिवाजी महाराजांनी, आम्हाला सुद्धा ही नीती घ्यावीच लागेल की मला न्यायाने नीतीने वागलो तर हा भारताचा सगळा राज्यकर्ता आणि त्यांचे समाज, त्यांचे बांधव, त्यांचे सैनिक, त्यांचे व्यापारी आपल्यासोबत येतील. हे शिवाजी महाराजांनी जे अवलंब केलं ते आज गरज आहे. आणि म्हणून आम्ही जळगाव शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये या नीतिमत्तेची शिकवण देत आहोत, जागृती करत आहोत आणि खूप आवश्यक आहे. आजपर्यंत आपल्याकडे असं आहे की ज्याच्याकडे पैसा आहे तो आपला नेता. आणि जर पैसा आहे म्हणून तो नेता असेल तर मग अदानी अंबानीला पीएम बनायला काय हरकत आहे, त्याला पीएम काय बनवायला हरकत आहे? पण नाही, ही माणसं देशाचा कारभार नाही करू शकत, ते त्यांच्या ठराविक मालमत्तेचं नियोजन करू शकतात. आणि म्हणून मला असं वाटतं बुद्धी ज्ञान नीतीची कास धरली पाहिजे. आणि समाजामध्ये अशी माणसं आहेत, ते गरीब आहेत, ते पाप करत नाही, ते चोऱ्या करत नाही, ते अत्याचार करत नाही, आणि म्हणून आपण त्यांना डावलतो, हे चुकीचं आहे. म्हणून आता जळगाव शहरामध्ये असो किंवा जिल्ह्यामध्ये, जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी मराठा समाजाचे आमदार निवडून आलेले आहेत, पण ते आमदार काही कारणाने बरेचसे बदनाम झालेले आहेत. आता जळगाव शहरातून तरी आम्ही आता मराठा समाजाचं एक चांगलं नेतृत्व जर कोणी उभं करत असेल त्याच्या मागे उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून याच व्यासपीठावर मी जाहीर करतो, मी लाजणारा, मुरडणारा, शरम ठेवणारा माणूस नाही. जाहीरपणे सांगतो, जळगाव शहरातून मी उमेदवारी करत आहे. मला जर विचारलं तुमच्याकडे काय पैसा आहे, शक्ती आहे, माझ्याकडे एवढी शक्ती आहे जी शक्ती राणा प्रतापमध्ये होती, जे सम्राट अकबराच्या विरोधात लढले, जी शक्ती शिवाजी महाराजांमध्ये होती, औरंगजेब विरोधात लढले. जर जळगाव शहरामध्ये मी अनाऊन्स करतो, नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस जरी समजा उमेदवारी केली तरी मी लढणार म्हणजे लढणारच. धन्यवाद.